आपल्या हिंदू धर्मात mahakumbh मेळ्याचे एक वेगळेच महत्त्व आहे. कुंभमेळा दर बारा वर्षातून एकदा भरतो. शिवाय mahakumbh देशात फक्त चार ठिकाणी आयोजित केला जातो, ज्यामध्ये उज्जैन, हरिद्वार, नाशिक आणि prayagraj यांचा समावेश आहे. प्रयागराजमध्ये गंगा नदीच्या काठावर सध्या mahakumbh मेळा सुरू आहे आणि जसं आपल्याला माहीत आहे की या ठिकाणी अमृत स्नानासाठी करोडोंच्या संख्येने संत ऋषींचा मेळावा भरलेला आहे. हे mahakumbh सव्वीस फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. संगमाच्या काठावर नागासाधूंच्या तेरा आखाड्यांनी आपले तळ उभारले असून ते परमेश्वराच्या भक्तीत तल्लीन झाले आहेत. अमृत स्नानाच्या दिवशी नागासाधू सर्वात आधी स्नान करतात अशी प्रथा आहे. नागासाधूंचे पहिले स्नान हे धर्म आणि आध्यात्मिक ऊर्जेचे केंद्र मानले जाते. अमृत स्नानात सर्वप्रथम तेरा आखाड्यांमधील नाग, संत, आचार्य, महामंडलेश्वर आणि महिला नागासाधू स्नान करतात. यानंतर भक्तांना संधी मिळते. mahakumbh मेळ्याच्या परंपरेनुसार अमृत स्नान फक्त विशिष्ट तारखांनाच होते. देशभरातील साधू आणि संत या महाकुंभात येतात आणि पवित्र नदीत स्नान करतात. धार्मिक श्रद्धेनुसार महाकुंभात अमृत स्नान केल्याने मोक्ष मिळतो आणि शरीर आणि मनातील अशुद्धता दूर होते. असं मानलं जातं की फक्त अमृत स्नान केल्याने हजार अश्वमेध यज्ञांचे पुण्य मिळते. महाकुंभात अमृत स्नान केल्यानंतर ऋषी आणि संत प्रभूंचे ध्यान करायला बसतात. हेच कारण आहे की संत आणि ऋषी निश्चितच विश्वकल्याणासाठी आणि स्वतःच्या मुक्तीसाठी महाकुंभात जात असतात. mahakumbh मेळा हा प्रत्येक साधूसाठी खूप महत्त्वाचा असतो, पण यामध्ये सगळ्यात चर्चेत असतात ते नागासाधू, कारण हे साधू आपल्याला फक्त आणि फक्त कुंभमेळ्यातच पाहायला मिळतात. त्यापूर्वी ते कुठून येतात आणि कुठे जातात याबद्दल कोणालाच काहीच ठाऊक नसतं. तुम्हाला हेही ऐकून आश्चर्य वाटेल की नागासाधू कधीच अंगावर एक कपडा देखील घालत नाही, मग थंडी असो किंवा पावसाळा. आणि म्हणूनच म्हणतात की नागासाधू होणं काही सोपं नाहीये. नागासाधू जोपर्यंत कुंभमेळ्यात येत नाही तोपर्यंत त्यांची नागा बनण्याची प्रक्रिया अपूर्णच असते असं देखील म्हटलं जातं. kumbh आणि त्यांचे लंगोट यांचाही विशेष संबंध आहे. त्यांच्यामध्ये कोतवाल आणि बडा कोतवाल अशी पदं दिली जातात. नागासाधू बनण्याची प्रक्रिया कठीण आणि लांब आहे. नागासाधूंच्या पंथात सामील होण्यासाठी सुमारे सहा वर्ष लागतात. असं म्हटलं जातं की भारतात नागासाधूंची संख्या पाच लाखाहून अधिक आहे. यामध्ये फक्त पुरुषच नाही तर महिलांचा देखील समावेश आहे. संत समाजाच्या तेरा आखाड्यांपैकी फक्त सात आखाडे तर नागासाधूंचेच असतात. यामधील नवीन सदस्य पूर्णपणे पंथात समाविष्ट होईपर्यंत लंगोटशिवाय काहीही घालत नाही. mahakumbh मेळ्यात शेवटचे व्रत घेतल्यानंतर ते लंगोटही सोडून देतात आणि आयुष्यभर असेच राहतात.
कोणताही आखाडा योग्य तपासणीनंतरच पात्र व्यक्तीला प्रवेश देतो. आधी त्याला दीर्घकाळ ब्रह्मचारी म्हणून जगावं लागतं, मग त्याला महापुरुष बनवलं जातं आणि नंतर अवधूत बनवलं जातं. अंतिम प्रक्रिया mahakumbh दरम्यान होते, ज्यामध्ये त्याला स्वतःचे पिंडदान करावे लागते. प्रयागच्या mahakumbhaत दीक्षा घेणाऱ्यांना नागा, तर उज्जैनमध्ये दीक्षा घेणाऱ्यांना खुनी नागा, हरिद्वारमध्ये दीक्षा घेणाऱ्यांना बर्फानी आणि नाशिकमध्ये दीक्षा घेणाऱ्यांना खिचडिया असं म्हणतात. नागा साधू भगवान शिवाचे परमभक्त असतात. नागाबाबांचे जीवन खूपच साधारण असते. ते भोजन करताना संयम राखतात, योग आणि ध्यान करतात आणि धार्मिक अनुष्ठानात भाग घेतात. तसंच कुंभमेळ्यानंतर ते कुठेही दिसत नाही, कारण ते सर्वसाधारणपणे जंगलात किंवा डोंगरदरीत राहत असतात. ते कठोर तपस्या करतात आणि थंड पाण्याने अंघोळ करतात, भोजन त्याग करतात. नागासाधू सर्वसाधारणपणे नग्नच राहतात, केवळ धोतर आणि लंगोट घालतात. ते आभाळालाच आपले वस्त्र मानतात. नागासाधू युद्धकलेत निपुण असतात. ते तलवार, त्रिशूल आणि अन्य हत्यारांचा उपयोग करणं व्यवस्थित जाणतात. नागाबाबा हिंदू धर्मातील एक रहस्यमय तपस्या करणारे साधू आहेत. ते नग्न असतात, तसेच युद्धकलेतही निपुण असतात. सर्वांगाला भस्म लावलेल्या या नागासाधूंचा कुंभमेळ्यात खूप मान असतो. ते वेगवेगळ्या आखाड्यातून येत असतात. नागाबाबा भारतीय सनातन परंपरेतील साधू असून ते कठोर तपश्चर्या करत असतात. कठोर तपश्चर्या, वैराग्य आणि आध्यात्मिक साधनेचे जीवन ते जगत असतात. कुंभमेळ्यात नागाबाबांना आपली परंपरा, ज्ञान आणि साधनेचे प्रदर्शन करण्याची संधी मिळते. कुंभमेळ्यात गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या संगमात शाही स्नानाचे वेगळेच महत्त्व आहे. हे स्नान आत्मा शुद्ध करणारे आणि मोक्षप्राप्तीचे माध्यम मानले जाते. नागाबाबा या खास मुहूर्तावर बारा वर्षानंतर स्नान करून आपले तप आणि साधना सिद्ध करतात. mahakumbh हिंदू धर्मात सर्वात मोठा आणि पवित्र सणांपैकी एक आहे. यामध्ये गंगा, यमुना आणि सरस्वतीसारख्या पवित्र नदी संगमात स्नान करण्यासाठी लोक येतात. mahakumbhaची उत्पत्ती पौराणिक कथांशी जोडलेली आहे. असं म्हटलं जातं की देवता आणि दानवात अमृत कलशावरून युद्ध झाले, तेव्हा अमृताचे काही थेंब पृथ्वीवर पडलेले. ते थेंब जिथे पडले त्या चार ठिकाणांवर कुंभमेळे भरू लागतात. mahakumbhaत नदीत स्नान केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्ती होते असं म्हणतात. कुंभमेळ्यात स्नान केल्याने सर्व देवतांचा आशीर्वाद मिळतो अशी ही मान्यता आहे. तुम्हाला नागा साधूंबद्दलच्या या गोष्टी माहीत होत्या का? आणि आत्ता ऐकून तुम्हाला काय वाटलं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.